नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ganesha the xp या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील सुंदर आणि पवित्र स्थळ घोराडेश्वर मंदिराच्या दर्शनाला जात आहोत. पुण्यातून साधारण अंतर पंचवीस ते तीस किलोमीटर इतके आहे. ते पुणे आणि मुंबईला जोडणाऱ्या एन एच फोर महामार्गाजवळ आहे. त्यामध्ये बौद्ध आणि हिंदू देवतांच्या कोरीव काम आणि मूर्ती आहेत. पुण्याच्या वडगाव मावळ तालुक्यातील या मंदिराचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे आणि अनेक भक्तांसाठी हे शांतता, आध्यात्मिकता आणि निसर्गाची सुंदरता एकत्र अनुभवण्याचे ठिकाण आहे. मंदिराच्या मार्गावर चारशे बत्तीस पायऱ्या आहेत आणि दुसरा मार्ग म्हणजे ट्रेकिंग करत डोंगरावरील पाऊलवाटेने जाणे. या पाऊलवाटेने चढताना एक वेगळाच अनुभव येतो. या मार्गावर आपण विविध प्रकारच्या झाडांमध्ये हरवून जाऊ शकतो आणि प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर निसर्गाची सुंदरता अनुभवू शकतो. निसर्गाने मंदिर परिसरात आणि आजूबाजूला जणू काही हिरवा शालूच पसरवल्याचा भास आपल्याला येथे होतो. पाऊलवाटेने वर गेल्यावर आपण डोंगराच्या माथ्यावर पोहोचतो. तसेच डोंगरावर आजूबाजूला पाहत असताना समोरच गहूंचे स्टेडियम ही दिसले. तिथेच बाजूला असणाऱ्या झेंड्याजवळ थोडाफार फोटोशूट करून आम्ही निघालो मुख्य मंदिर दर्शनासाठी. मुख्य मंदिराच्या दर्शनासाठी डोंगराच्या माथ्यापासून थोडे खाली यावे लागते. तसे आम्ही आलो. मंदिर परिसरामध्ये खडकामध्ये तयार केलेले पाण्याचे टाके आपल्याला पाहायला मिळतात. घोराडेश्वर मंदिर हे शिवमंदिर आहे आणि हे प्राचीन स्थान मानले जाते. मंदिराचा परिसर खास करून mahashivratri ला आणि श्रावण महिन्यात अत्यंत गजबजलेला असतो.
महादेवाचे दर्शन घेऊन पुढे निघतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूस आपल्याला आणखी एक पाण्याचे टाके पाहायला मिळते. तसेच थोडे पुढे गेल्यावर खडकातील जीर्ण झालेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. तिथून पुढे गेल्यावर आपल्याला खडकामध्ये आणखी काही कोरीव काम पाहायला मिळते. इथे आपल्याला दिशादर्शक बाणाच्या दिशेने पुढे जायचे आहे. इथून पुढे थोडा ट्रेक अवघड वाटू लागतो. पुढे तर पायऱ्या अगदीच काही म्हणजे फक्त पाहण्यावरूनच वाटते की इथे पायऱ्या होत्या अशा झालेल्या होत्या. त्यावरून थोडा आधार घेत वरती आलो. वरती पण सुंदर असे मंदिर पाहायला मिळाले. मंदिरासमोर नंदी, शनी महाराज, हनुमान यांचे दर्शन होते व मंदिरामध्ये भव्य असे शिवलिंगाचे दर्शन आपल्याला होते. महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही परतीच्या मार्गाकडे निघालो. खाली येताना आम्ही पायरी मार्गाने येण्याचा निर्णय घेतला. घोराडेश्वर मंदिराच्या एक दिवसीय सहलीने आपल्याला थोडा शारीरिक व्यायाम, मनशांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. येथे आपण येताना पाण्याची बाटली आणि काही स्नॅक्स सोबत ठेवा. उन्हाळ्यात शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी या.
मित्रांनो, तुम्हाला घोराडेश्वर मंदिराची ही सफर आवडली असेल अशी आशा आहे. पुण्याजवळील असलेल्या या पवित्र स्थळाला तुमच्या आयुष्यात एकदा तरी नक्की भेट द्या. येथे येऊन आपल्याला एक प्रकारे शांतता आणि आनंदाची अनुभूती मिळेल. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.